केरळची निमिषा प्रिया हिने आपला पती तलाल मेहंदी याचा क्रूरपणे खून केला आणि ही न्यूज इंटरनॅशनल मीडियाची हेडलाईन बनली. एके दिवशी संध्याकाळी ही न्यूज केरळमधील टॉमी थॉमस ऐकतो आणि तो पुन्हा एकदा ती न्यूज काळजीपूर्वक पाहतो तर त्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण निमिषा प्रिया ही दुसरी तिसरी कोण नसून टॉमी थॉमसची पत्नी होती, जी की आता न्यूजवरती तलाल मेहंदीची पत्नी आहे असे सांगत होते. आता केरळची निमिषा प्रिया हिला येमन सरकारने फाशीची शिक्षा सुनावली, ते पण अशा व्यक्तीच्या संदर्भात जो तिचा पतीच नव्हता. आता हे नेमकं प्रकरण काय आहे आणि पुढे निमिषाला वाचवण्यासाठी तिची वयोवृद्ध आई आणि भारत सरकार यांच्या प्रयत्नांचा कस कसा लागतो हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय कथानक या चॅनलवरती निमिषा priya case. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका गरीब कुटुंबात जन्मलेली निमिषा लहानपणापासून हुशार असते. अशा गरिबीतूनच ती आपल्या नर्सिंगचं शिक्षण पूर्ण करते. हे शिक्षण पूर्ण करण्यासाठी लोकल चर्चने तिला आर्थिक मदत देखील केलेली असते. आपली आर्थिक स्थिती बदलण्यासाठी निमिषा दोन हजार आठ साली फक्त एकोणीस वर्षांच्या वयात नर्सची नोकरी करण्यासाठी येमेनला निघून जाते. येमेनला जाताना निमिषा आपली आई प्रेमा कुमारीला सांगते की आपले दिवस निश्चितपणे बदलतील. निमिषा येमेनला गेल्यावर येमेनमधील एका सरकारी हॉस्पिटलमध्ये तिचा नर्स म्हणून जॉब लागतो. हळूहळू घरची स्थिती देखील सुधारते आणि तीन वर्षानंतर म्हणजेच दोन हजार अकरामध्ये निमिषाचं लग्न टॉमी थॉमस सोबत ठरतं. आता टॉमी थॉमस व्यवसायाने रिक्षा चालक असतो. लग्नाच्या एका वर्षानंतर दोघेही येमेनला निघून जातात. निमिषा सनामध्ये हॉस्पिटलमध्ये नर्सचा जॉब करते तर टॉमी थॉमस इलेक्ट्रिशियन म्हणून काम करू लागतो. आता काही महिन्यानंतरच म्हणजेच डिसेंबर दोन हजार बारामध्ये त्यांना एक मुलगी देखील होते. मुलगी जसजशी मोठी होऊ लागते तस तसा खर्चही वाढू लागतो. बाहेर देशात तिघांचा खर्च पाणी भागणं प्रचंड अवघड झालं होतं. त्यामुळे टॉमी थॉमस आपल्या दीड वर्षाच्या मुलीला घेऊन एप्रिल दोन हजार चौदामध्ये पुन्हा एकदा भारतात परत येतो. आता तिकडे निमिषा आपला जॉब चालूच ठेवते आणि टॉमीला भारतात पैसे पाठवत राहते. निमिषाचं काम करण्याची पद्धत खूप चांगली होती, तसेच माणसांच्या बद्दल ती वा-, ती जिव्हाळा बाळगत होती. त्याच्यामुळे जो कोणी त्या दवाखान्यात येत होता तो निमिषाला खाजगीपणे ओळखू लागत होता.
निमिषाचा आपल्या कामावर पूर्णपणे विश्वास होता, त्यामुळे तिला वाटत होतं की आपण जर खाजगी क्लिनिक टाकलं तर ते सुद्धा खूप चांगल्या पद्धतीत चालेल. मात्र येमेनमध्ये कोणताही बाहेर देशाचा नागरिक क्लिनिक किंवा इतर व्यवसाय स्वतःहून टाकू शकत नव्हता. त्याच्यासाठी येमेनमधील एखाद्या नागरिकाचा त्याच्यामध्ये सहभाग असणं गरजेचं होतं. आता क्लिनिकमध्ये आपला पार्टनर म्हणून निमिषाला तलाल मेहंदी हा योग्य वाटत होता, कारण तलाल मेहंदी हा निमिषा जिथे काम करत होती त्याच्याच शेजारी त्याचं कपड्याचं दुकान होतं. तसेच तलाल मेहंदीच्या बायकोची डिलिव्हरी देखील निमिषानेच केलेली होती. त्यामुळे तलाल मेहंदीच्या निमिषाबद्दल चांगली ओळख होती. निमिषाला तलाल मेहंदीसोबत येऊन एक क्लिनिक खोलायचं होतं अशी माहिती आपला पती टॉमी थॉमसला ती सांगते. टॉमी थॉमस सुद्धा जवळजवळ अठरा लाख रुपये पै पाहुण्यांकडून जमा करून निमिषाला क्लिनिक खोलण्यासाठी देतो. आता क्लिनिक खोलण्याची सगळी तयारी होते. मात्र सध्या निमिषा काम करत असलेल्या हॉस्पिटलचा मालक अब्दुल लतीफला निमिषाच्या या प्लॅनची खबर लागते आणि खबर लागताच अब्दुल खूप भडकतो. तिला काही बाई बोलू लागतो, तू कसं काय आपलं स्वतःचं हॉस्पिटल उघडू शकतेस, मी तुला हे करून देणार नाही. मात्र जेव्हा तेहतीस टक्के भागीदारी देण्याचा ठराव होतो तो निमिषाला हॉस्पिटलमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी देखील तयार होतो. या दरम्यान तलाल मेहंदी हा निमिषा आणि थॉमससाठी एक फॅमिली मेंबर सारखा होतो, कारण हे चौदा बेडचं हॉस्पिटल उभारण्यासाठी त्याने देखील त्यांना खूप मदत केलेली असते. आता फायनली त्यांचं हॉस्पिटल उभं असतं आणि हॉस्पिटलचं नाव ठेवतात अल अमन मेडिकल क्लिनिक. आता हॉस्पिटल खूप चांगल्या पद्धतीने चालू लागतं. दिवसाला जवळजवळ हजार डॉलर एवढी त्यांची कमाई होऊ लागते. जानेवारी दोन हजार पंधराला निमिषा आपला पती थॉमस याला भेटण्यासाठी भारतात येते. यावेळी तिच्यासोबत तलाल मेहंदी सुद्धा असतो. नवरा बायको दोघी मिळून तलाल मेहंदी याची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतात, त्याचा खूप चांगल्या पद्धतीने पाहुणचार करतात, कारण येमेनमध्ये त्यांना हॉस्पिटल उभारण्यासाठी त्याने खूप मदत केलेली असते. सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. येमेनमध्ये जाऊन निमिषा आपला पती थॉमस आणि आपली मुलगी या दोघांना बोलावणार असते. यातच येमेनमध्ये सिव्हिल वॉर चालू होतात. आता अशा कंडिशनमध्ये येमेनमधील बऱ्याच विदेशी नागरिकांना आपापल्या देशात जावं लागतं.
भारतानेही ऑपरेशन राहत चालू करून आपल्या नागरिकांना भारतात आणण्याची मोहीम राबवली. मात्र निमिषा ही काही भारतीयांपैकी एक होती जे भारतात परत आले नाहीत. आणि तिचं कारण असं होतं, तिने हॉस्पिटल उभारण्यासाठी खूप पैसे लावलेले होते. आता अशा कंडिशनमध्ये सुद्धा निमिषा तिथे कसंबसं आपलं हॉस्पिटल चालवत होती. बघता बघता युद्धाचा कालावधीही सरून जातो. परत पहिल्यासारखे दिवस चालू होतात. पण म्हणतात ना, चांगलं वाईट माणसाच्या डोळ्यात खुपतं, तसंच काहीसं इथे होऊ लागलं. हॉस्पिटलचं चांगलं प्रॉफिट तलाल मेहंदीला दिसू लागलं. तलाल पहिल्यांदा हॉस्पिटलच्या तीन ॲम्ब्युलन्स आपल्या नावावरती लावून घेतो. त्याच्यानंतर कागदपत्रात फेरफार करून हॉस्पिटलच्या तेहतीस टक्के शेअर्सवर आपलं नाव लावून घेतो. आता तलाल मेहंदी एवढ्यावरच थांबत नाही, तो निमिषासोबतचे लग्नाचे फेक डॉक्युमेंट्स देखील बनवतो. आता तो निमिषाचा कायदेशीर पती म्हणून मिरवत होता. या सर्वांची माहिती निमिषाला लागल्यावर निमिषा तलालवर खूप भडकते. मात्र तिला कळून चुकते की आपण या ट्रॅपमध्ये पूर्णपणे अडकलेलो आहोत. आता पुढे तलाल हॉस्पिटलमधील प्रॉफिट पैसे घेऊ लागला. मॅनेजमेंटमधील निर्णयही तो घेऊ लागला. त्यामुळे हॉस्पिटलमधील स्टाफला देखील वाटू लागलं की तलालच निमिषाचा पती आहे. मात्र असं काहीच नव्हतं. निमिषावर या सर्व गोष्टी लादल्या गेलेल्या होत्या. निमिषाने आपल्या आयुष्याची सर्व जमापुंजी या हॉस्पिटलवरती लावलेली असते आणि परमुलकात तलाल विरुद्धात तिला मदत पण कोण करत नव्हतं. ती निमूटपणे अत्याचार सहन करत होती. कालांतराने तलाल निमिषावरती शारीरिक संबंधासाठी जबरदस्ती करू लागला. तिला मारहाण करणे, इतर पुरुषांसोबत संबंध ठेवण्यासाठी तो त्या पुरुषांना तिच्याकडे घेऊन जायला लागला. आता निमिषासाठी इथं राहणं एक भयंकर कठीण परिस्थिती होती. निमिषा येमेन सोडून भारतात पळून जाईल या भीतीमुळे तलाल मेहंदीने तिचा पासपोर्ट सुद्धा दडवून ठेवला होता. आता निमिषाचा क्लिनिक तसेच शेजारी पाजारी लोकांना सुद्धा माहीत झालं होतं की निमिषासोबत किती अत्याचार होत आहेत. निमिषाला हे अत्याचार सहन होत नव्हते. अशा कंडिशनमध्ये तिला असेच वाटत होते की आपण जर भारतात पळून गेलो तरच आपल्यावरचे हे अन्याय थांबतील. परंतु तलालला खूप रिक्वेस्ट करूनही तो तिचा पासपोर्ट द्यायला तयार होत नव्हता. आता अशा कंडिशनमध्ये निमिषाच्या डोक्यात एक प्लॅन येतो. त्याला बेशुद्धीचे इंजेक्शन देऊन पासपोर्ट शोधून काढायचा असा तिचा प्लॅन असतो. एके दिवशी तलाल नशा करून तिच्याकडे आला. त्या रात्री निमिषाने त्याला बेशुद्धीचं इंजेक्शन दिलं. मात्र नशेची सवय असल्यामुळे त्याला या इंजेक्शनचा फारसा काही परिणाम झाला नाही. हा चान्स निमिषाच्या हातातून गेला.
दुसऱ्या दिवशी पुन्हा संध्याकाळी तो परत नशेच्या अवस्थेत निमिषाकडे येतो. आता या वेळेला निमिषा भुलीचा जास्त प्रमाणात डोस देते त्याला. हा भुलीचा वाढीव डोस आणि त्याने घेतलेला नशेचा डोस तलालला सहन होत नाही आणि त्यातच त्याचा मृत्यू होतो. निमिषाचा तलालला मारण्याचा कोणताही उद्देश नव्हता. हे सर्व ऍक्सिडेंटली घडून आलेलं होतं. बट पासपोर्ट तर काय मिळून आलाच नाही, वरून तलालचा इकडे मृत्यू झाला. आणि या सगळ्या गोष्टींमुळे पॅनिक झालेल्या निमिषाला तळमजल्यात राहत असलेल्या हनानला हाक मारल्याशिवाय पर्याय नव्हता. हनानला निमिषावरती होणाऱ्या सर्व अत्याचारांविषयी माहिती होती. हनानच तलालच्या शरीराचे तुकडे करून छतावरच्या टाक्यांमध्ये टाकते. आणि हे सर्व झाल्यानंतर निमिषा आणि हनान सणापासून तीनशे ऐंशी किलोमीटर लांब येडेनला जातात. काही दिवसानंतर घाण वास येत असल्या कारणावरून शेजारी पाजारी पोलिसांमध्ये तक्रार करतात. त्यावेळेला पोलीस बघतात तर तलालची बॉडी काही तुकड्यांमध्ये त्या टाकीमध्ये पडलेली होती. पंचवीस जुलै दोन हजार सतराला पोलीस निमिषा आणि हनान या दोघींना येडेनमधून अटक करतात. येमेनच्या जेलमध्ये गेल्यावर निमिषाला एक वेळेस फोन दिला होता आणि त्या फोनवरून ती थॉमसशी बोलते. त्या जेलमध्ये गेल्यावर निमिषाला ज्या प्रकारे लीगली सपोर्ट द्यायला पाहिजे होता तसा तिला लीगली सपोर्ट भेटत नव्हता. तिला कोणताही वकील सुद्धा दिला नव्हता. तिची बाजू न्यायालयात ती स्वतः मांडत होती. ती न्यायालयाला सांगत होती की माझ्या विरोधात सर्व डॉक्युमेंट्स नकली तयार केले गेले आहेत. माझं आणि तलालचं लग्न कधीच झालेलं नव्हतं. त्याने खोटी कागदपत्र जोडून लग्नाची डॉक्युमेंट बनवून घेतलेली होती. त्याचा प्रूफ म्हणजे माझ्या पासपोर्टवरती माझं नाव वेगळं आहे आणि लग्नाच्या डॉक्युमेंटवरती नाव वेगळं आहे, जे की तलालने टाकलेलं होतं. निमिषा कोर्टाला सांगते की माझ्यावर जो काही अत्याचार होत होता त्याबद्दल तुम्ही मी जिथे राहत होते तेथील शेजापाजाऱ्यांना सुद्धा विचारा, तेही न्यायालयात सांगतील की माझ्यासोबत किती अत्याचार होत होते ते. मात्र न्यायालयाने निमिषाची कोणतीही गोष्ट ऐकून घेतली नाही. तसेच तिच्या अटकेपासून न्यायालयाने निकाल देईपर्यंत जेवढे काही कागदपत्र होते ते सर्वच्या सर्व अरेबिक लँग्वेजमध्ये होते. त्यामुळे तिला काहीही समजत नव्हतं की नेमकं कागदपत्र कोणत्या घटना चालू आहेत किंवा त्या कोणत्या कागदपत्रांवरती तिची सही घेतली जात आहे. दोन हजार वीस साली येमेन कोर्टाने निमिषाला मृत्यूदंडाची शिक्षा दिली आणि हनानला आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावली. निमिषाने वरच्या कोर्टात फाशी विरोधात अपील केली. तसेच येमेनच्या राष्ट्राध्यक्षांना देखील माफीसाठी अर्ज केला.
दोन हजार चोवीस साली येमेनच्या राष्ट्राध्यक्षांनी माफीचा अर्ज फेटाळला. येमेन देशाच्या नियमानुसार अशा कंडिशनमध्ये निर्णय घेण्याचा अधिकार हुदी पक्षाचा असतो. आता हुदी पक्ष म्हणजे काय? येमेन देशात दोन प्रकारचे समुदाय आहेत, एकतर सिया आणि दुसरं सुन्नी. सुन्नी हे पस्तीस टक्के आहेत आणि शिया हे पासष्ट टक्के आहेत. सुन्नी म्हणजे हुदी लोक. हा अपराध सुन्नी बहुल भागात झालेला असतो, म्हणून याचा निर्णय हुदी पक्षाकडून होणार होता. आता या हुदी लोकांच्या नियमानुसार ज्या फॅमिलीमधील व्यक्तीचा मर्डर झालेला आहे त्या व्यक्तीच्या कुटुंबियांनी जेवढे पैसे मागितले आहेत तेवढे पैसे देण्यास जर मर्डर करणारा व्यक्ती किंवा त्याची फॅमिली तयार असेल तर त्याला माफ केले जाते आणि हा जो पैसा आहे त्यालाच ब्लड मनी असं देखील म्हटलं जातं आहे. सध्या तरी तलाल मेहंदीच्या फॅमिलीकडून कोणत्याही रकमेची मागणी केली गेलेली नाहीये. आणि निमिषाची आई प्रेमा कुमारी एप्रिल दोन हजार चोवीसपासून तिला फाशीपासून वाचवण्यासाठी येमेनमध्ये राहून प्रयत्न करत आहे. तसेच इंडियन एम्बसी देखील या प्रयत्नात आहे. पण या सर्वांचे प्रयत्न हरलेत, कारण येमेन सरकार जुलै दोन हजार पंचवीस रोजी निमिषा प्रियाला फाशीची शिक्षा देण्याचं नक्की केलेलं आहे. आजची ही केस डॉक्युमेंटरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.